हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आता गाजराचा सीझन चालू आहे आणि गाजराचा हलवा होणार नाही असं कुठं होईल का? चला मग आज आपण गाजराचा हलवा बनवूया. पहिल्यांदा मी गाजर छान धुवून घेतले आणि नंतर मग मी ते किसून घेतले. हे तुम्ही बघू शकता, किसून घेतलेले गाजर आहेत. मी गाजराच्या हलव्यामध्ये साखर, दूध आणि थोडासा खवा ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता हे तीन इन्ग्रेडियंट आहेत. पहिल्यांदा मी कढई घेतली, कढईमध्ये तूप टाकलं. हे आमच्या घरचं तूप आहे बरं का, देशी तूप आहे. आणि ह्याच्यामध्ये मी किसलेले गाजरं टाकले पहिल्यांदा आणि मी ते छान दोन तीन मिनटं हलवून घेतली लहान गॅस करून. आणि त्याच्यामध्ये नंतर मी दूध ॲड केलं. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कितीही दूध त्याच्यामध्ये ॲड करू शकता, कमी जास्त करू शकता. आणि नंतर मग शुगर ॲड केली मी त्याच्यामध्ये, साखर टाकली त्याच्यामध्ये. नंतर साखर टाकल्यानंतर थोड्या वेळ मी गॅस स्लो करून ते थोडा वेळ शिजायला ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये वेलदोडा फूट ॲड केली आणि त्याच्यानंतर मग मी खवा ॲड केला. खवा टाकला ना खूप छान टेस्ट येते बरं का गाजराच्या हलव्याला. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि मला थोडंसं दूध कमी पडलं होतं गाजराच्या हलव्यामध्ये, अजून शिजलं नव्हतं ते, म्हणून मी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. आणि नंतर मग मी थोडा वेळ ते शिजायला ठेवलं आणि नंतर मग परत तुम्ही बघू शकता हे असं दिसत आहे शिजल्यानंतर. याच्यात खवा ॲड केलं ना खूप छान टेस्ट येते बरं का मंडळी. तुम्ही एकदा ॲड करून बघा खवा गाजराच्या हलव्यामध्ये. आणि हे तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे गाजराचा हलवा. सर्वांनी एकदा अशा पद्धतीने गाजराचा हलवा करून बघा आणि नक्की खूप छान टेस्ट लागते. नक्की कमेंट करून सांगा की गाजराचा हलवा कशी लागला टेस्टला. आणि हे तुम्ही बघू शकता फायनल लुक गाजर हलवा रेडी झालेला. आणि बघा किती छान दिसतं. ह्याच्यावर तुम्ही असंही खाऊ शकता किंवा ह्याच्यावर ड्रायफ्रूट टाकूनही खाऊ शकता. मंडळी, तुम नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा गाजर हलवा कसा झाला आहे. श्री स्वामी समर्थ.